कोरोना काळात अल्पवयीन मुलीसोबत लग्न करून संसार थाटणाऱ्या नवरदेव आणि त्याची पत्नी यांच्यामध्ये वारंवार भांडण होत असे वारंवार सांगूनही त्याची पत्नी सोबत राहायला तयार नसल्याने अल्पवयीन पत्नीवर कोयत्याने व चेहऱ्यावर वार करत हत्या केल्याची घटना जिंतूर तालुक्यातील बोरी या गावात अठरा जानेवारी रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली या संदर्भात प्राप्त माहितीनुसार जिंतूर तालुक्यातील बोरी येथे वालूर रोडवरील संभाजीनगर मध्ये राहणारी जयश्री वाव्हड या मुलीचा विवाह काही वर्षांपूर्वी उस्मानाबाद जिल्ह्यातील भूम येथील रोहित गायकवाड यांच्यासोबत झाला होता रोहित गायकवाड हा संभाजीनगर शहरात खासगी कंपनीत होता पती पत्नी राहत होते परंतु गेल्या काही महिन्यांपासून या दोघांमध्ये वादविवाद वाढले पत्नी जयश्री शिक्षणासाठी तिच्या आईवडिलांकडे बोरी तालुका जिंतूर येथे राहायला आली होती मयत जयश्री नेहमी सारखीच शाळेत शिक्षणासाठी जात असताना पती रोहितने तिला बोरी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे शिवशंकर कॉलनीच्या रस्त्यावर अडवले संभाजीनगर येथे राहण्याच्या कारणावरून तसेच इतर विषयांवरून त्या दोघांमध्ये नेहमी सारखाच वाद झाला या रागात रोहितने पत्नी जयश्रीच्या गळ्यावर व चेहऱ्यावर धारदार कोयत्याने वार केले यात ती गंभीर जखमी झाली तेथे ते राहणाऱ्या रा रहिवाशी नागरिकांनी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला परंतु परभणी शहराकडे उपचारासाठी रुग्णालयात जात असताना रस्त्यातच तिचा मृत्यू झाल्याचे कळले घटनेची खबर मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारे पोलीस जमादार काळे तूपसुंदर घटनास्थळी दाखल झाले पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून अधिक तपास चालू आहे दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी गोफणे परभणीच्या मोबाईल फॉरेन्सिकचे अधिकारी यांनी घटनास्थळाला भेट देऊन माहिती घेतली एम सी एन न्यूज मराठीकरिता माबूद खान परभणी